नमस्कार मंडळी, फ्राय भाकरी बनवते.
खाऊन पण जा. पहिली भाकरी भाजून घ्यायची. अरे, फ्रेंडला पण देतेस काय तुझ्या?
हा, त्यांना वाटतं की अशी झाली फुगली. आता 45 मिनिट्स आहे.
मालवणी बोलू शिकलास?
आता कोण आलं? थांब. नमस्कार मंडळी, kokanimalvanisugran ह्या चॅनलला पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मम्मी आज फ्राय भाकरी बनवते.
नमस्कार मंडळी, kokanimalvanisugran या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज परी का टिफिनमध्ये फ्राय भाकरी हवी आहे, तर बनवूया आता फ्राय भाकरी परीसाठी. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. परी?
आणि खूप खूप सबस्क्राईब करा.
परी, आज काय फ्राय भाकरी नेतं?
हा. हा, आवडतं ना मला.
तुका आवडतं ना?
हा. फ्राय भाकरी आता खाणार पण.
खाऊन पण जा.
हा, तेच तर बोलते तुला. आता बघूया मम्मी फ्राय भाकरी कशी बनवते.
ठीक आहे, पहिली भाकरी भाजून घ्यायची, नंतर मग फ्राय करायची, तुकडे करायचे भाकरीचे छोटे छोटे. मी आता ताजीच भाकरी भाजते, नाही तर रात्रीची वगैरे असते ना भाकरी, ती पण आपण भाजू शकता, फ्राय करू शकता ती भाकरी.
एवढी मोठी.
मग परी फ्रेंडला पण देतेस काय तुझ्या?
हां, पण ते कधी कधी नाही बोलतात, मला नको.
का?
कारण की त्यांना वाटतं की ते तिखट असेल. ते लालवाली असते ना, त्यांना वाटतं की तिखट. अशी झाली.
मग
आता एक भाकरी झाली तर तिथे ठेवू ना.
हां.
फुगली. आता कुठे ठेवणार? अच्छा.
तर दुसरी भाकरी.
दुसरी भाकरी. आता त्यांना आता ते फुगवायला खूप वेळ लागला ना. पहिलं दादाचं तव्यामध्ये, मग पाणी टाकायचं, मग काय करायचं?
तर पलटायची.
भाजरी तर पलटायची ते. ते पीठ तिथे थोडंच असेल ना.
मंडळी, असंच व्हिडिओ बघत राहा. भाकरी भाजून घेते, नंतर फ्राय करणार.
आता तुकडे करते.
तुकडे करायचे आता छोटे छोटे. हे बघ, हाय गरम आहे.
गरम आहे ना, थंड व्हायला पाहिजे होते.
स्कूलचा टाइम झाला ना तुझं.
हा.
मग
आता 45 मिनिट्स आहे.
होणार लगेच आता.
माका तयारी पण करायची हा.
तुका तयारी करूची हा?
हा.
होणार लवकर तयारी.
मी मालवणी बोलायला शिकला.
शिकला? मालवणी बोलूक शिकलास?
आता दुसरी भाकरी.
दुसरी भाकरी.
आता दोन भाकरीचे तुकडे केले.
दोन भाकरीचे तुकडे केले.
आता कोण आलं? थांबा, बघून येते. पियाज काका आले, पियाज काका.
काका आले?
हा, आणि मांडकल काका.
हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे आता.
एवढे झाले दोन भाकरीचे?
स्कूलला नेऊ गावी ना तुका, आणि खाऊन जाणार तू.
आता काय मसाला टाकणार, मालवणी मसाला.
बस झाली ना एवढी?
हा. स्कूलचं टाइम पण झालाय ना. मालवणी मसाला. आता मीठ, चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ.
आता त्याला मिक्स करायचं हो ना?
मिक्स करायचं, थोडंसं पाणी घ्यायचं.
पटकन कर, मला तयारी पण करायची आहे.
झाली.
घाई तर नाही होणार ना आधी?
नाही नाही, घाई नाही होणार. मिक्स करायची, चांगलं मसाला लागू हो ना, चांगलं मसाला लागू हो.
म्हणून तू एवढी मसाला टाकतेस ना?
तुला आवडतं पण ना तिखट.
हा, दीदीला पण आवडतं. आता तेल टाकते मम्मी. आता लसूण टाकते.
लसूण.
त्याचा त्याला आवाज आला.
आता मम्मी घाम आला तुला. आता आता मम्मी भाकरी टाकणार आहे बघा. आता मम्मा भाकरी टाकते. वास मस्त येतोय.
चांगलं येतं.
हा. मला फ्राय भाकरी, फ्राय भात खूप आवडतं.
झाली तयार झटपट रेसिपी.
आणि ना कधी कधी आपण ना फ्राय भाताची पण व्हिडिओ करते.
हो, करूया.
मम्मी बोल, मी कोणता टिफिन घेऊन जाऊ? दोन दोन आहे. कोणता टिफिन घेऊन जाऊ?
हा वाला.
तो ग्रीन वाला.
मंडळी, शाळेत जर उशीर झालो असत तर मग ही आपण झटपट रेसिपी करू शकता. फ्राय भाकरी मुलांका टिफिनमध्ये देऊ शकता. आणि दररोज जर मुलांका भाजी वगैरे खाऊन पण कंटाळा येतं ना, तर हे भाकरी देऊ शकतो आपण, फ्राय भाकरी.
माका तर खूप आवडतं.
तुका आवडता म्हणूनच केलंय. तू तर खातोस ना?
हा. हे कोणाला?
ही तुका नेव स्कूलला, शाळेत घेऊन जातोस ना?
हे कोणाला?
ही शाळेत घेऊन जा.
अच्छा. आणि हे मला ते आता खायला.
चल, खा लवकर, वेळ झाला.
मस्त आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा हां.
आणि कमेंट करा.
कमेंट करा.
Bye bye.
Bye bye.